सर, आज मारूंगा असं सांगून तो मैदानात उतरला. वय फक्त 14 वर्ष, पण बॉल स्टेडियमच्या बाहेर मारण्याची जिगर आणि ताकद. त्याने त्याच्या IPLच्या पहिल्याच मॅचमध्ये पहिल्याच बॉलवर सिक्सर ठोकला. म्हणूनच सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे होत्या आणि फक्त 35 बॉल्समध्ये सेंचुरी झळकावून त्याने इतिहास रचला. त्याचं नाव आता सगळ्यांनाच माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी त्याचं नाव आहे vaibhav sooryavanshi. त्याने फक्त रेकॉर्ड्स नाही मोडले, तर भल्या भल्यांना त्याचा फॅन होण्यासाठी भाग पाडले. वैभव सूर्यवंशीचा bihar च्या छोट्या गावातून IPLपर्यंतचा प्रवास कसा होता जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. वैभवचा जन्म 27 मार्च 2011ला bihar च्या samastipur जिल्ह्यात ताजपूर गावात झाला. गाव छोटंसं, लोकसंख्या काही हजार आणि घरची परिस्थिती तशी साधी. वैभवचे वडील संजीव सूर्यवंशी हे शेतकरी आणि पार्ट टाईम पत्रकार आहेत. वयाच्या चौथ्या वर्षापासून वैभवने cricket खेळायला सुरुवात केली. त्यावेळी त्याच्याकडे बॅटबॉल काय कसलीच सुविधा नव्हती, पण गावातल्या मुलांबरोबर तो रस्त्यावर, शेतात कुठेही खेळायचा. वैभवची cricket ची आवड त्याच्या वडिलांना दिसली आणि त्यांनी त्याला पाठिंबा दिला आणि त्याच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. वयाच्या 9व्या वर्षी वैभव samastipur च्या cricket अकादमीत दाखल झाला. तिथे त्याला मनीष ओझा हे माजी रणजी खेळाडू आहेत यांचं मार्गदर्शन मिळालं. मग काय, वैभवच्या बॅटने मैदानात आग लावायला सुरुवात केली. वयाच्या 12व्या वर्षीच त्याने bihar च्या under 19 संघातून विनू मांकड ट्रॉफीसाठी खेळायला सुरुवात केली. तो 12.5 वर्षांचा असताना जानेवारी 2024मध्ये त्याने bihar कडून ranji trophy मध्ये पदार्पण केलं. हा सामना होता मुंबई विरुद्ध. यासोबतच तो bihar चा दुसरा सर्वात कमी वयाचा रणजी प्लेअर ठरला आणि देशातला चौथा सर्वात कमी वयाचा फर्स्ट क्लास प्लेअर. यापूर्वी हा रेकॉर्ड होता सचिन तेंडुलकर आणि युवराज सिंग यांसारख्या दिग्गजांचा. कमी वय आणि टॅलेंट जास्त या मानाने वैभवने या दिग्गजांना सुद्धा मागे टाकलं. रणजीत त्याने फार रन्स काढले नाहीत, पण वैभवचं टॅलेंट लवकरच सगळ्यांच्या लक्षात आलं. त्याच वर्षी सप्टेंबर 2024मध्ये वैभवने india अंडर 19कडून ऑस्ट्रेलिया अंडर 19 विरुद्ध खेळताना 58 बॉल्समध्ये सेंचुरी ठोकली. हा होता यूथ टेस्ट cricket मधला भारताकडून सर्वात जलद सेंचुरी करणारा रेकॉर्ड. त्याने 104 रन्स काढले, ज्यात 5 सिक्सर आणि 14 फोर होते. याच वर्षी under 19 एशिया कपमध्ये त्यांनी UAE विरुद्ध 46 बॉल्समध्ये 76 आणि श्रीलंकेविरुद्ध 36 बॉल्समध्ये 67 रन्स काढले. त्यामुळे त्याचं नाव गाजलं. वैभवचं टॅलेंट पाहून rajasthan royalsने त्याला 2025च्या IPL auction आधी नागपुरात ट्रायलसाठी बोलवलं. तिथे त्याने आपल्या बॅटिंगने सगळ्यांना थक्क करून सोडलं. IPL 2025च्या मेगा ऑक्शनमध्ये rajasthan royals आणि दिल्ली कॅपिटल्समध्ये त्याच्यासाठी जबरदस्त बिडिंग वॉर झालं आणि अखेर राजस्थानने त्याला 1.1 कोटीने खरेदी केलं. वैभव IPL contract मिळवणारा सर्वात कमी वयाचा खेळाडू ठरला. 19 एप्रिल 2025ला वैभवने lucknow super gaints विरुद्ध IPLमध्ये पदार्पण केलं आणि तो IPL इतिहासातला सर्वात कमी वयाचा डेब्युटंट ठरला. त्याच्या पहिल्याच मॅचमध्ये त्याने पहिल्याच बॉलवर शार्दुल ठाकूरला सिक्सर ठोकला.
मॅचमध्ये त्याने 20 बॉल्समध्ये 34 रन्स काढले, ज्यात 2 फोर्स आणि 3 सिक्सर्स होते. आणि यानंतर त्याची चर्चा सगळीकडे सुरू झाली. छोटा पॅकेट बडा धमाका, चैनकुली की मैनकुली मधला छोटा करण असं त्याच्याबद्दल बोललं गेलं. आणि 28 एप्रिल 2025ला गुजरात टायटन्स विरुद्ध त्याने इतिहास रचला. अवघ्या 35 बॉल्समध्ये 101 रन्स ठोकून तो IPLमधला आणि T20 क्रिकेटमधला सर्वात कमी वयाचा सेंचुरियन ठरला. त्याने 11 सिक्सर्स आणि 7 फोर्स मारले आणि राजस्थानने 210 रन्सचा पाठलाग 15.5 ओव्हर्समध्ये पूर्ण केला. त्याच्यामुळे ही IPL इतिहासातली सर्वात जलद 200+ रन्सची चेस ठरली. कधीही जास्त सेलिब्रेशन न करणारा rahhul dravid यांनीही वैभवच्या सेंचुरीनंतर जोशात सेलिब्रेशन केलं. त्याने या सेंचुरीसोबत सर्वात कमी वयाचा T20 centurion, IPLमधली दुसरी सर्वात जलद सेंचुरी, एखाद्या भारतीय खेळाडूने मारलेली IPLमधली सर्वात जलद सेंचुरी, IPL इनिंगमध्ये भारतीय खेळाडूने मारलेले सर्वाधिक सिक्सर, राजस्थान रॉयल्ससाठी सर्वात मोठी ओपनिंग पार्टनरशिप असे अनेक रेकॉर्ड मोडले. महत्त्वाचं म्हणजे त्याने ही सेंचुरी मारण्याआधी त्याचे पहिले कोच मनीष ओझा यांना आधीच फोन करून सांगितलं की सर आज मारूंगा. त्यानंतर त्याने मैदानात काय केलं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ईशांत शर्मा, राशिद खान, मोहम्मद सिराज अशा बॉलर्सची त्याने धुलाई केली. त्याच्या या कामगिरीने सगळ्या जगाचं लक्ष वेधलं. माजी क्रिकेटपटूंपासून ते चाहत्यांपर्यंत सगळे त्याचं कौतुक करतायत. त्याने IPL 2025मध्ये फक्त 3 मॅचेसमध्येच सिद्ध केलं की तो इथे फक्त खेळायला नाही तर इतिहास घडवायला आलाय. त्यामुळे bihar च्या मातीतून आलेला हा 14 वर्षांचा मुलगा लवकरच cricket च्या आकाशात सूर्यासारखा चमकेल यात शंका नाही. क्रीडा विश्वातील अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.